कारने दुचाकीवरील दोघांना उडविले. बदनापूर येथील बापलेकाचा मृत्यू. बदनापूर येथील हुसेन नगर येथील रहिवासी शेख अजीम नसीर वयवर्ष 40 यांचा मुलगा शेख वसीम अजीम वयवर्ष 19 या दोघांना कारने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने या दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. बदनापूर येथून हसनाबादकडे इजतेमासाठी दुचाकीवर बापलेक निघाले असता इल्हाडी तालुका बदनापूर येथे दाभाडीहून येणारी कार चालकाने मोटरसायकलला मागून जोरदार धडक दिल्याने शेख अझीम यांचा जागीच मृत्यू झाला, तर शेख वसीम यांचा घाटी रुग्णालयात छत्रपती संभाजीनगर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली असून शेख अजीम नसीर हे बदनापूर येथे हमालीचे काम करीत होते आणि ते मुस्लिम समाजाचे कब्रस्थानमध्ये समाजसेवा म्हणून कबर खोदण्याचेही काम करत होते, त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा होती. या घटनेने बदनापूर शहरात शोककळा पसरली असून दोघांचा अंत्यविधी बदनापूर येथील मुस्लिम समाजाच्या कब्रस्थानमध्ये करण्यात आला.